वनवाशावानी दिसत होता आतापर्यंत, आता भरल्या भरल्यावानी दिसतंय, हाय का नाही? तेव्हा का सासूबाई बी हसतात तुमच्या, हाय का? म्हणजे ही कौतुक आहे त्यांना. कस काय चाललंय आई, कसं काय चाललाय डान्स लेकाचा? कौतुक वाटतंय का नाही? आजीबाई हसताय. अहो लेकाचं कौतुक बघता बघता डोळ्यात पाणी आलंय आईच्या. वन बाटली टू ग्लास, गजरा मेरी फर्स्ट क्लास. वेड्या परी वसे तो देव तुझ्या अंतरी. जोरदार टाळ्या वाजव चाल. क्या बात. या कुठे गेले दादा? सुट्टी नाही, सुट्टीच नाही आणि घेताही येणार नाही. बघा अजून पैसे आले आहे का? ते कशाला इथं हे पळून जाईल सगळं. नसतं इथं लोकगीत लावण्या हिंदी मराठी गाण्यांचा कार्यक्रम नाहीये, जागरणाचा आहे. राहिलेली सेवा तुम्ही गोड मानून घ्याल ती विनंती आहे. या नसता गरीबाचे चारशे रुपये द्या, नाहीतर नाचा या, आहे का नाही आई? या दोन कलवऱ्या पुढे या, साहेबांना नाचवा. हॅलो हॅलो हॅलो, नाचायच्या अगोदरच हसते ती.
आणि गाणं सुद्धा मी त्यांच्यासारखंच म्हणणार आहे. खूप सुंदर गीत आहे आणि हे गाणं म्हणावं म्हणून नवरदेवांच्या वतीने सुद्धा बक्षीस या ठिकाणी आलेलं आहे. हाय का अजून दोनशे आहे का गरीबाला? किती तुमच्यावर प्रेम आहे आणि तुम्ही आता नाचल्यावर तर किती मिळणार आहे, किती मिळणार आहे नाचल्यावर तर. मला वाटतं आई सुद्धा येतील बक्षीस घेऊन आपल्या मुलावरती. म्हणून म्हणायचंय, खंडेराया झाली माझी दैना दैना रे, तुझ्या विना जीव माझा राहीना. मलू देवा झाली माझी दैना दैना रे, तुझ्या विना जीव माझा राहीना.
खंडेराया झाली माझी दैना दैना रे, तुझ्या बिना जीव माझा राहीना.
अहे.
देवा झाली माझी दैना दैना रे, तुझ्या बिना जीव माझा राहीना.
ए मलू देवा झाली माझी दैना दैना रे, तुझ्या विना जीव माझा राहीना. खंडेराया झाली माझी दैना दैना रे, तुझ्या विना जीव माझा राहीना. आहा, चला ए क्या बात. तुझ्या भेटीसाठी जीव माझा तळमळा, अश्रुन खंडेराया भरला दोन्ही डोळा.
अश्रुनी खंडेराया भरला दोन्ही डोळा, अश्रुनी खंडेराया भरला दोन्ही डोळा.
तुझ्या भेटीसाठी जीव माझा तळमळा, अश्रुन खंडेराया भरला दोन्ही डोळा.
अश्रुनी खंडेराया भरला दोन्ही डोळा,
अहो
भरला दोन्ही डोळा.
गंगा जमुना देवा गंगा जमुना, गंगा जमुना वाहे दोन्ही नैना नैना रे. अगं बाई ग, कसा झटकाय जुना. मोठे मालक आहेत ना, थोरलेत का धाकटे? तीन नंबर. जोरदार टाळ्या महिला मंडळ. बारीक डान्स झाला पाहिजे. तुझ्या विना जीव माझा राहीना, मलू देवा झाले माझे दैना दैना रे, तुझ्या विना जीव माझा राहीना.
खंडेराया झाली माझी दैना दैना रे, तुझ्या बिना जीव माझा राहीना. देवा झाली माझी दैना दैना रे, तुझ्या बिना जीव माझा राहीना.
बया ग, तुझ्या भेटीची रे देवा मनामध्ये खंत, राहणं तुझं कडे पठारी लागणारे अंत,
रान तुझं कडे पठारी लागणारे अंत, रान तुझं कडे पठारी लागणारे अंत.
रूप तुझं. ओ हो, मोठ्या वहिनी साहेब, तीन नंबर वहिनी साहेब कुठे आहेत? काय झालं बया? आता काय माझं बी ध्यानात आलं. काय नाव आहे? हाक मारा.
गजरा, अरे ये इकडे.
गजरा, किती सुंदर नाव आहे. गजरा तुटल कन्हैया, गजरा तुटल कन्हैया, वेणी नकोस सोडू, धेनू नकोस छेडू. या कुठे गेल्या? या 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 या, अहो या ना, अहो या ना. वहिनी साहेब लाजायचं नसतं, लाजायचं नसतं. या. ओ हो, नाचायचं नाहीये, पण जोड असल्याशिवाय आहे का गोड? जिथे जोड तिथं सर्व काही गोड. मग तो म्हातारा असू द्या, तरणा असू द्या, ना ते कसं असू द्या, पण ज्याचा माणूस त्याच्यापाशी पाहिजे. वनवाशावानी दिसत होता आतापर्यंत, आता भरल्या भरल्यावानी दिसतंय, हाय का नाही? तेव्हा का सासूबाई बी हसतात तुमच्या, हाय का? म्हणजे ही कौतुक आहे त्यांना. तुम्ही किती जरी म्हातारा झाला पण त्या आजीबाईला अजूनही लेकरं लहानच आहेत. बरोबर आहे का नाही आई? नाव घ्या तुमचं नाव गजरा मला माहित झालं. आता दादांचं नाव घ्या, चांगलं गेलं तर आणताना आमच्यावरच देह वाटायले मला.
उगवला सूर्य, सूर्य गेला ढगात, विलासराव सारखा पती नाही जगात.
बघितलं का जगात काही तुम्ही सुद्धा नाव घेतलं पाहिजे आता उखाण्यावर. जगात हुकमा दिली, जगात या पृथ्वीवर तुमच्यासारखा माणूस नाहीये. इतकं प्रेम तुमच्यावरती त्या ताईंचं आहे. आता तुम्ही पण नाव घेतलं पाहिजे का नाही त्यांच्यासाठी?
Hello, one बाटली टू ग्लास, वन बाटली टू ग्लास, गजरा माझी फर्स्ट क्लास.
जरा अनुभव काय चाललंय इकडे धिंगाणा, आमच्या आजीबाई हसताय. अहो लेकाचं कौतुक बघता बघता डोळ्यात पाणी आलं आईच्या. वन बाटली टू ग्लास, गजरा मेरी फर्स्ट क्लास, किती सुंदर नाव आहे. पण हिंदी कळते का तुम्हाला? कळते ना? हिंदी आधी त्यांना शिकवली आणि मग नाव घेतलंय. महिला मंडळ जोरदार टाळ्या जोडीसाठी. लक्ष्मी नारायणासारखा जोड आहे, आहे की नाही? म्हणून गाणं सुद्धा तसं झालं पाहिजे. आधी माया शक्ती आली पाहिजे. मग झाली नजर काळूबाई घ्यावा पदर, झाली नजर काळूबाई घ्यावा पदर,
झाली नजर काळूबाई घ्यावा पदर, झाली नजर काळूबाई घ्यावा पदर,
अग झाली नजर काळूबाई घ्यावा पदर. हो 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 हो. सासूबाई तुम्ही जरा खाली बघा, भेव वाटायला आले अजून सुद्धा. मग झाली नजर काळूबाई घ्यावा पदर, झाली नजर काळूबाई घ्यावा पदर,
झाली नजर काळूबाई घ्यावा पदर, झाली नजर काळूबाई घ्यावा पदर.
आहा चला हळू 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 चल ग काळू लिंबुनी मनात, हळू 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 चल ग काळू लिंबुनी मनात, आगा बाया लिंबुनी मनात, आगा बाया लिंबुनी मनात. कस काय चाललंय आई? कसा काय चाललाय डान्स लेकाचा? कौतुक वाटतंय का नाही? वाटतंय ना? मग वाटतंय का कौतुक? इधर इधर पैसे काढते, पैसे पैसे पैसे. मग झाली नजर काळूबाई घ्यावा, ए झाली नजर काळूबाई घ्यावा पदर,
झाली नजर काळूबाई घ्यावा पदर, झाली नजर काळूबाई घ्यावा पदर.
ए चला आता घे, आता घे. शिंगण्या बाजूला बाजूला. आहा हळू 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 चल ग काळू लिंबू लिंब जात. हळू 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 चल ग काळू लिंबू लिंब अगं बया लिंबू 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 लिंबू. ए हे. काळूबाईच्या नावानं बोला. अग झाली नजर. ओ हो. कोणच्या?